नमस्कार मित्रांनो, सी एच अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर तलाठी भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ज्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तसेच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून आपण आमचं आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तर तलाठी भरती दोन हजार तेवीस निवड यादी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. निवड यादीसाठी सहा महिने एवढी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने एकूण चार हजार सातशे त्र्याण्णव पदाकरिता सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत टी सी एसमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आलेली होती. यासाठी अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यामध्ये जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा याद्या या चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. तर आपणास माहीत आहे की ज्या निवड याद्या आहेत शासनाने भरती संदर्भात प्रसिद्ध केलेल्या, या एक वर्षापर्यंत व्हॅलिड असतात. त्यानुसार सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीसमधील परिच्छेद क्रमांक अकरानुसार निवड सूचीची कालमर्यादा नमूद केलेली आहे. त्यानुसार निवड समितीने तयार केलेली निवड सूची एक वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची पदे भरायची आहेत त्या दिनांकापर्यंत यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत ही निवड यादी ग्राह्य राहील. त्यानंतर ही निवड यादी लॅप्स होईल, व्यपंगत होईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबतचा कालावधी दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत संपुष्टात येत आहे. म्हणजे तेरा मार्च दोन हजार पंचवीसला ही निवड यादी लॅप्स होत आहे. त्यामुळे सदर निवड यादीनुसार पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत पुढील कारणामुळे विलंब झालेला आहे. तर जी निवड यादी लागलेली होती अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी, तर या निवड यादी लागल्यानंतर पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत जी मॅटकडे याचिका होती, या याचिकेनुसार एकूण तीन महिने भरती प्रक्रिया ही राबविण्यात आलेली नाही. मॅटकडे एक अर्ज क्रमांक चारशे वीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस ही याचिका होती. यानुसार तीन महिने पदभरती राबविण्यात आलेली नाही, त्यामुळे ऑर्डर देण्यासाठी इथे तीन महिने उशीर झाला. तसेच सदर पदभरतीच्या कालावधीत सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस बाबत लागू असल्याने आचारसंहितेमुळे संबंधित पात्र उमेदवारांना आचारसंहितेचा कालावधी नियुक्ती कालावधीत नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत. ही जी आचारसंहिता होती लोकसभेची आणि विधानसभेची, या कालावधीतसुद्धा जवळपास तीन महिने उशीर झाला. ही मॅटची याचिका आणि ही निवडणुका यामध्ये जो कालावधी गेला यामुळे ही भरती प्रक्रिया राबवण्यास थोडा विलंब झाला. यास्तव निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी सहा महिने इतका म्हणजेच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढण्यात शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे या दोन कारणामुळे ही निवड सूची आणि प्रतीक्षा यादीची सूची सहा महिनेपर्यंत वाढण्यात आलेली आहे. याचा फायदी फायदा नक्कीच वेटिंग लिस्टमधील उमेदवाराला होईल, कारण जे उमेदवार इतर ठिकाणी ऑर्डर मिळाल्यामुळे सोडून तिकडे जॉईन झाले आहेत त्या जागा, तसेच ऑर्डर मिळूनही काही विद्यार्थी जॉईन झाले नसतील तर त्या राहिलेल्या जागा ह्या प्रतीक्षा सूचीमधील उमेदवारांना मिळतील. त्यामुळे याचा फायदा वेटिंगमधील विद्यार्थ्याला नक्कीच होणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.